नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला उडदाच्या डाळीचे आणि मुगाच्या डाळीचे मिक्स पापड कसे बनवायचे ते दाखवणार आहे. दोन किलो डाळीचे दोनशे पापड आणि तेही फक्त पंधरा मिनिटात कसे बनवायचे तर ते दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर खूप सोपी पद्धत आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वात आधी इथे बघा मी उडीद डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे, दोन्ही आधी मिक्स करून घेतलेले आहे मी. तर एक एक किलो दोन्ही घेतलेले आहे. तर तुम्ही फक्त उडदाच्या डाळीचे किंवा मुगाच्या डाळीचे सुद्धा करू शकता. तर आता ते मी कपड्याने छान असे पुसून घेतलेले आहे, कारण उडदाच्या डाळीला थोडंसं काळं पीठ असतं तर ते पुसून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ह्या दोन्ही डाळी मिक्स करून घ्यायच्या आहे. तर त्यासाठी ती इथे मी वीस ते पंचवीस काळी मिरी घेतली आहे आणि अर्धी वाटी बडीशोप घेतली आहे. तर हे दोनच मसाले मी यामध्ये टाकलेले आहे, कारण मी इथे रेडीमेड मसाला जो असतो ना रामबंधूचा तर तो वापरणार आहे, म्हणून इथे मी थोडेसे त्यामध्ये मसालेसुद्धा टाकून घेतलेले आहे, कारण त्या मसाल्यांमध्ये थोडंसं मसाल्याचं प्रमाण कमी असतं ना, तर म्हणून अशा प्रकारे मी यामध्ये दळतानीच टाकून घेतलेले आहे. तर हे मी आता घरच्या चक्कीत हे पीठ दळून घेणार आहे. तर घरच्या चक्कीत दळल्यामुळे काय होतं की पापड अजिबात काळे येत नाही. बाहेरून जेव्हा तुम्ही दळून आणतात ना तर थोडे तरी तुमचे पापड काळपट होतात, आणि जर तुम्ही बाहेरून दळून आणत असाल ना तर शक्यतो आपली स्वतःचीच चण्याची डाळ दळायला न्यायची आणि त्यावरच आपल्याला ही डाळ दळून आणायची आहे, म्हणजे पापड अजिबात काळे येणार नाही. तर इथे बघा अशा पद्धतीचं हे पीठ, आणि पीठसुद्धा घरच्या चक्कीमध्ये भरपूर पडतं, एकदम बारीक पीठ असं होतं. तर आता याचे आपल्याला हे पापड करायचे आहे. तर इथे हे पापड मी आता इथे घरी करणार नाही आहे. तर त्यासाठी इथे मी दोन किलोसाठी दोन प दोन पॅकेट पापडाचा मसाला घेतलेला आहे रामबंधूचा, तुम्ही कुठलाही वापरू शकता. तर हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर इथे मी बघा मी आमच्याकडे आमच्या पुण्यामध्ये इथे ही पापड करायची मशीन आहे, तर त्यामध्येच आपण हे पापड करणार आहोत. तर आता बरेच लोक घरी पापड करायला मागत नाही, कारण असं मदतीला सुद्धा कोणी येत नाही, म्हणून अशा प्रकारे आता पापडाच्या मशीन निघालेल्या आहे. आणि त्या कशा प्रकारे तर मी हे थोडक्यात व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण तिथं शूटिंग करून देत नव्हते म्हणून मी थोडीशी शूटिंग केलेली आहे. तर बघा अशा पद्धतीचं पीठ आधी कालवून घेतात, त्यानंतर मशीनमध्ये टाकून मळून घेतात आणि त्यानंतर ह्या मशीनमध्ये असे रोल निघतात त्याचे पातळ पातळ असे चपातीसारखे लांब लांब. आणि त्यानंतर इथे पुढे एक कटर आहे, तर त्या कटरमध्ये हे क पापड कट होतात, त्यानंतर हे पुढे जातात. ही खूप मोठी प्रोसेस आहे, कारण खूप मोठं मशीन आहे, त्यामुळे हे अगदी पंधरा मिनिटातच दोन किलोचे दोनशे पापड जवळपास तयार झाले. तुम्हाला जसे पाहिजे तसे हे पापड तुम्ही बनवू शकता. जाड पातळ प्रत्येक साईजचे बनतात, पण साईज ही एकच असते. ही मोठी साईज आहे, म्हणजे जास्त मोठी पण नाही आणि खूप छोटी पण नाही. तर अशा पद्धतीचे पापड आपण तुम्ही बाहेरून बनवून आणू शकता. तर पुण्यामध्ये मांजरी गावात ही मश चक्की आहे, तिथे कांडप यंत्र शेवयाचं मशीन आहे. तिथे आपल्याला मसाला दळून एकच क एकच ठिकाणी तुम्हाला सर्व मसाले, कुरडया, पापड सगळं करून तिथे तुम्हाला मिळेल. कुरडया ह्या रेडीमेड मिळतात, पण पापड आणि शेवया अगदी गव्हाच्या शेवया, रव्याच्या शेवया, मैद्याच्या शेवया, सर्व प्रकारच्या शेवया तिथे बनवून दिल्या जातात. तर बघा अशी प्रोसेस आहे. त्यानंतर हे पापड मी मी फर्स्ट टाईमच गेले होते, त्यामुळे मला माहीत नव्हतं, पण त्यामुळे थोडेसे गोळा झाले आणि तिथे पंधरा मिनटं मी सुकवले आणि त्यानंतर मी घरी आणून सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये तर अर्धा तास बेडशीटवर टाकून वरतून पातळ कपडा टाकायचा आणि अशा प्रकारे कोवळ्या उन्हात हे वाळून घ्यायचे आहे. किंवा तुम्ही घरातच पंख्याखाली सुकवू शकतात, पण पंख्या बाहेर सुकवल्यामुळे हे जास्त दिवस खराब होत नाही, किडा वगैरे लागत नाही. तर आता हे तुम्हाला मी भाजून दाखवते बघा. तर मी इथे ओव्हनला भाजणार आहे. तुम्ही गॅसवर भाजू शकता किंवा तळू शकता, पण आमच्याकडे तळलेलं कोणीच खात नाही, म्हणून मी इथे माझ्याकडे मायक्रोवेव्ह आहे त्यामध्ये भाजून दाखवणार आहे. तर इथे मी एक मि मिनिट लावलेला आहे, पण इथे चाळीस सेकंदातच आपले पापड हे भाजून होतात. तर इथे कमी जास्त वेळ पण लागू शकतो, तुमचा ओव्हन कशा प्रकारचा आहे त्याप्रमाणे कमी जास्त वेळ लागू शकतो. तर बघा ओव्हनमध्ये अजिबात जळत नाही. जर तुमच्याकडे ओव्हन असेल ना तर ओव्हनमध्येच असे कुरडया पापड तुम्ही नाचणीचे पापड कुठलेही भाजू शकता. तर बघा असे छान कुरकुरीत होतात, तळायची सुद्धा गरज नाही आणि काळेसुद्धा होत नाही. तर अशा प्रकारे हे पापड तुम्ही करून बघा आणि तुमच्या गावात जर असेल ना पापडाची मशीन तर तुम्ही तिथूनसुद्धा तुम्ही हे पापड करून आणू शकता. तर बघा हे पापड तुम्हाला कसे वाटले असे हे मला कमेंट करून नक्की कर कळवा. आणि पुण्यामध्ये माझे कोणी सबस्क्राईब असेल आणि त्यांना करायचे असेल ते तिथे जाऊन तुम्ही नक्की करा. तर मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेल कुठे आहे ते कांडप यंत्र आणि तिथे पापडाचं मशीन सर्व आहे. अशा प्रकारे चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.